नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या FactHealthHacks twenty four या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण अशा एका वनस्पतीबद्दल बोलणार आहोत जी आपल्या घराघरात असते आणि ताजेतवानेपणाचं प्रतीक मानली जाते. तुम्ही कधी त्याची चटणी खाल्ली असेल तर कधी थंडगार मोजिटोमध्ये त्याचा आनंद घेतला असेल. होय, बरोबर ओळखली, ती आहे पुदिना. पुदिन्याचा ताजा तवाना सुवास आणि झटपट चव कुठल्याही पदार्थाला एक वेगळं टवटवीत रूप देतो. पण पुदिना फक्त चवदार नसून त्याचे फायदे त्याहून जास्त महत्त्वाचे आहेत. हे छोटे हिरवे पान आपल्या आरोग्यासाठी किती उपयुक्त आहे हे आपल्यापैकी बरेच लोक विसरतात. पचनशक्ती सुधारण्यासाठी, ताजेतवाना सुगंधासाठी आणि त्वचेसाठीही पुदिनाचा उपयोग होतो. एवढंच नाही तर मानसिक ताण कमी करायचा असेल तर पुदिन्याची जादू काम करते. तर चला आज आपण बघूया पुदिन्याचे हे अनोखे गुणधर्म आणि त्यांचा आपल्या दैनंदिन जीवनात कसा वापर करता येईल ते. पुदिन्याचे वैज्ञानिक नाव मेंथा आहे आणि ही वनस्पती लॅमिएसी या कुटुंबातील आहे, ज्याला मिंट फॅमिली असेही म्हटले जाते. मेंथा प्रजातीमध्ये विविध प्रकारच्या पुदिन्याच्या वनस्पतींचा समावेश आहे आणि त्यांच्या पंचवीसपेक्षाही जास्त प्रजाती जगभर वेगवेगळ्या ठिकाणी आढळतात. यापैकी पुदिन्याच्या काही प्रमुख प्रजातींबद्दल आपण आता जाणून घेऊ. एक, मेंथा अर्वेनिस म्हणजेच भारतीय पुदिना. हा प्रामुख्याने भारतात आढळणाऱ्या पुदिन्याचा प्रकार आहे. याचा वापर औषधांमध्ये, चटण्या, रायते आणि पेयांमध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो. दोन, मेंथा स्पायकाटा. या पुदिन्याला स्पिअर मिंट म्हणतात आणि त्याचे पान लांबट आणि टोकदार असते. याचा वापर स्वयंपाकात, च्युइंगम, माउथवॉश आणि पेयांमध्ये सुगंध आणि स्वाद वाढवण्यासाठी केला जातो. तीन, मेंथा पायपेरिटा म्हणजेच पेपरमिंट. या पुदिन्याचा प्रकार सर्वात जास्त सुगंधी आणि तिखट गारवा देणारा असतो. त्यात मेंथॉलचे प्रमाण जास्त असते आणि याचा वापर विशेषतः अरोमाथेरपी, औषधे, चॉकलेट्स आणि आईस्क्रीममध्ये केला जातो. प्रत्येक प्रजातीचे वेगळे औषधी गुणधर्म आहेत आणि वेगवेगळ्या कारणांसाठी त्यांचा उपयोग केला जातो. आता आपण जाणून घेणार आहोत पुदिन्याच्या पानांमध्ये कोणते पोषक घटक असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहेत. पुदिना म्हणजे एक ताजेतवाना सुगंधी वनस्पती जी आपल्या रोजच्या आहारात आणि औषधांमध्ये वापरली जाते. चला तर मग पुदिन्याची पोषक तत्वे आणि त्यांचे उपयोग समजावून घेऊयात.
सर्वप्रथम पुदिन्याच्या पानांमधील कॅलरीज आणि कार्ब्सबद्दल बोलूयात. पुदिन्यामध्ये केवळ चव्वेचाळीस कॅलरीज असतात, त्यामुळे वजन नियंत्रित ठेवण्यासाठी हे एक परफेक्ट पर्याय आहे. त्याचबरोबर आठ ग्रॅम कार्ब्स असतात, ज्यामुळे हे हलके आणि पचनासाठी उपयुक्त आहे. आता येतो पचनक्रियेतील महत्त्वाचा घटक, फायबर्स. पुदिन्यात सहा पॉईंट आठ ग्रॅम फायबर्स असतात, जे आपल्या पचनक्रियेला गती देतात आणि पोटाच्या कार्यासाठी खूप महत्त्वाचे असतात. तसेच पुदिन्यात तीन पॉईंट तीन ग्रॅम प्रथिने असतात, जी पेशींच्या दुरुस्तीमध्ये काम करतात. पुदिन्याच्या पानात भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन्स असतात. त्यात विशेषतः व्हिटॅमिन ए असतं, जे डोळ्यांसाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर आहे. व्हिटॅमिन सी देखील एकतीस पॉईंट आठ मिलीग्रॅम आहे, जे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करते. पुदिन्यामध्ये असलेल्या खनिजांमध्ये कॅल्शियम, लोह, मॅग्नेशियम आणि पोटॅशियम यांचा समावेश आहे. हे सर्व घटक आपल्या घा हाडांसाठी, रक्ताच्या आरोग्यासाठी आणि हृदयाच्या कार्यासाठी अतिशय उपयुक्त आहेत. पण पुदिन्याचं खरं वैशिष्ट्य म्हणजे त्यात असलेले मेंथॉल. हे घटक आपल्या शरीराला शीतलता आणि ताजेतवानेपणा देतं. याशिवाय पुदिन्यात अनेक अँटीऑक्सिडंट असतात, जे वृद्धत्व कमी करण्यास आणि शरीरातील पेशींचे संरक्षण करण्यास मदत करतात. शेवटी पुदिन्यामध्ये सुमारे पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पाण्याचे प्रमाण असते, ज्यामुळे ते हायड्रेटिंग आहे आणि उन्हाळ्यात आपल्याला ताजेतवाना ठेवण्यासाठी योग्य पर्याय ठरते. तर हा होता पुदिन्याचा पोषणमूल्यांचा खजिना. हे पोषक तत्वे पुदिन्याला फक्त एक ताजेतवाने वनस्पतीच नाही, तर एक औषधी वनस्पती देखील बनवतात. त्यामुळे काही पुदिन्यांचा वापर तुमच्या रोजच्या आहारात नक्की करा. आपल्या रोजच्या जीवनात पुदिन्याचा विविध प्रकारे वापर केला जातो आणि त्यांच्या गुणधर्मांमुळे तो आरोग्यदायी जीवनशैलीचा महत्त्वाचा भाग बनला आहे. पुदिन्याचे काही प्रमुख औषधी गुणधर्म याविषयी आपण आता चर्चा करूया. एक, पचन सुधारण्याचे गुणधर्म. पुदिन्याच्या सेवनाने पचनक्रिया सुधारण्यास मदत होते. यामध्ये नैसर्गिक गुणधर्म आहेत, जे अपचन, गॅस आणि बद्धकोष्ठता यासारख्या पचनाच्या समस्यांना दूर करण्यास उपयुक्त ठरतात. त्यातील मेंथॉल आणि अँटीऑक्सिडंट्स पोटातील सूज कमी करण्यास मदत करतात आणि गॅस्ट्रिक समस्या तसेच अपचनामुळे होणारा अस्वस्थपणा दूर करतात. अपचन झाल्यास पुदिन्याचा रस अथवा चहा घेतल्याने पचनक्रियेत त्वरित सुधारणा होऊ शकते.
दोन. श्वसन तंत्र सुधारणे. पुदिन्याच्या मेंथॉलमुळे श्वसन मार्ग मोकळे होतात, ज्यामुळे श्वसनाची प्रक्रिया सुलभ होते. हे विशेषतः सर्दी, खोकला, अस्थमा किंवा अन्य श्वसन समस्या असलेल्या लोकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. पुदिन्याच्या तेलाचा वाफ घेतल्याने किंवा पुदिन्याचा चहा पिल्याने नाक आणि घसा यातील सूज कमी होते आणि श्वसन मार्ग मोकळा होतो. यामुळे श्वसनाचे विकार कमी करण्यासाठी पुदिन्याचा वापर खूप महत्त्वाचा ठरतो. तीन. तणाव आणि मानसिक शांतता. पुदिन्याचा सुगंध मनशांती आणतो आणि तणाव कमी करण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. अरोमाथेरपीमध्ये पुदिन्याच्या तेलाचा वापर तणाव, चिंता आणि मानसिक थकवा कमी करण्यासाठी केला जातो. पुदिन्याचे मेंथॉल मन शांत ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे मानसिक स्वास्थ्य सुधारते. तणावग्रस्त असताना पुदिन्याचा चहा किंवा सुगंधी तेलाचा वापर केल्यास मनाला ताजेतवाने वाटते. चार. अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म. पुदिनातील अँटीबॅक्टेरियल आणि अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म हे त्वचेवरील जळजळ, संसर्ग आणि सूज कमी करण्यास मदत करतात. त्यामुळे पुदिन्याचा वापर त्वचेच्या अनेक समस्या जसे की मुरूम, त्वचेवरील संसर्ग आणि जळजळ यावर उपचार करण्यासाठी केला जातो. पुदिनाच्या रसाने किंवा पेस्टने त्वचेवर लावल्यास ते थंडावा आणि आराम देतो, तसेच त्वचेला स्वच्छ आणि ताजेतवाने ठेवण्यास मदत होते. पाच. ताजगी आणि मुखशुद्धी. पुदिन्याच्या पानांचा स्वाद तोंडातील दुर्गंधी दूर करून ताजगी देतो. पुदिन्यात असलेल्या सुगंधित घटकांमुळे तोंडात शीतलता आणि ताजेतवानेपणा येतो, ज्यामुळे मुखशुद्धी होते. यामुळे अनेक माउथवॉश आणि टूथपेस्टमध्ये पुदिन्याचा वापर केला जातो. नियमितपणे पुदिन्याचा रस किंवा पानांचा उपयोग केल्यास तोंडातील बॅक्टेरिया दूर होतात आणि दातांचे स्वास्थ्य टिकून राहते. सहा. ताप कमी करणे. पुदिन्यात असलेले शीतल गुणधर्म शरीरातील ताप कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतात. जरी ताप असताना शरीर गरम असले तरी पुदिन्याचा शीतल प्रभाव शरीराला शांत आणि गार ठेवतो. पुदिनाचा रस पिल्याने किंवा पुदिन्याचे तेल लावल्याने शरीरातील उष्णता कमी होते आणि तापाने होणारी अस्वस्थता दूर होते. सात. स्नायू दुखणे आणि डोकेदुखीवर आराम. पुदिन्याचे तेल स्नायूंच्या वेदना कमी करण्यासाठी आणि डोकेदुखीवर आराम मिळवण्यासाठी खूप फायदेशीर आहे. ते थेट त्वचेवर लावल्याने स्नायूंना शीतलता मिळते आणि दुखरी भागांवर दाब दिल्याने तात्काळ आराम मिळतो. डोकेदुखी असल्यास पुदिन्याच्या तेलाने कपाळावर मालिश केल्याने लगेच आराम वाटतो.
आठ. त्वचेसाठी फायद्याचे. पुदिन्यातील अँटीऑक्सिडंट त्वचेला ताजेतवाने आणि स्वच्छ ठेवण्यास मदत करतात. मुरूम, जळजळ आणि त्वचेशी संबंधित अन्य समस्या असल्यास पुदिन्याचा रस त्वचेवर लावल्याने त्वचेतील समस्या दूर होतात. पुदिन्याच्या पानांची पेस्ट किंवा रसाने चेहरा धुतल्यास त्वचेला गारवा मिळतो आणि त्वचा तरतरीत होते. हे सर्व औषधी गुणधर्म पुदिन्याला एक केवळ स्वयंपाकात वापरण्याच्या वनस्पतीपेक्षा अधिक महत्त्वाचे बनवतात, ज्यामुळे तो आपल्या रोजच्या आयुष्यातील आरोग्यासाठी एक महत्त्वाचा घटक ठरतो. पुदिन्याचे सेवन करण्याचे अनेक सोपे आणि स्वादिष्ट पर्याय आहेत, कारण त्यांचा ताजेपणा आणि औषधी गुणधर्म आहारात विविध प्रकारे समाविष्ट करता येतात. पुदिन्याचे सेवन करण्याचे काही लोकप्रिय प्रकार आपण आता पाहूयात. एक. पुदिन्याची चटणी. पुदिन्याची ताजी चटणी ही एक सामान्य पाचक घटक आहे, जी अनेक पदार्थांसोबत दिली जाते. पुदिन्याची पाने, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लिंबाचा रस वापरून ती सहज बनवली जाते. पराठे, भजी, समोसे, इडली, डोसा यासोबत पुदिन्याची चटणी उत्तम लागते. दोन. पुदिन्याचा चहा, मिंट टी. पुदिन्याच्या पानांचा वापर करून एक ताजेतवाना चहा तयार करता येतो. हे पोटासाठी हलके असते आणि पचनशक्ती वाढवण्यास मदत करते. पाण्यात पुदिन्याची पाने उकळून थोडासा मध आणि लिंबाचा रस मिसळून मिंट टी तयार करता येतो. तीन. मोजिटो किंवा मिंट ड्रिंक्स. पुदिन्याच्या पानांचा वापर करून मोजिटो यासारख्या मॉकटेल्स किंवा मिंट लिंबू पाणी तयार करता येते. उन्हाळ्यात हे पेय ताजेतवानेपणाचा अनुभव देतात. लिंबाच्या रसात पुदिन्याची पाने, सोडा आणि थोडासा साखर मिसळून हे पेय बनवले जाते. चार. सॅलड्समध्ये ताजा पुदिना. सॅलडमध्ये पुदिन्याची ताजी पाने मिसळून त्याला ताजे आणि शीतल स्वरूप दिले जाते. पुदिन्याचा स्वाद सॅलड्समध्ये एक वेगळा टेस्ट देतो. विशेषतः ग्रीक सॅलड, फळांच्या सॅलडमध्ये त्यांचा वापर केला जातो. पाच. पुदिन्याचे रायते. पुदिन्याची पाने बारीक कापून दह्यात मिसळून स्वादिष्ट रायता तयार करता येतो. बिर्याणी, पुलाव किंवा पराठ्यांसोबत पुदिन्याचे रायते खूप चविष्ट आणि पचनासाठी हलके असते. सहा. पुदिन्याचे सूप. पुदिन्याचे सूप किंवा मिंट फ्लेवर्ड सूप हे पचनशक्ती वाढवण्यासाठी उत्तम आहे. पुदिन्याच्या पानांचा अर्क वापरून हलके आणि गार सूप तयार करता येते, जे पोटासाठी फायदेशीर असते.
सात. पुदिन्याची पाने वापरून सॉस. पुदिन्याचा उपयोग करून मिंट सॉस बनवला जातो, जो खास करून ग्रिल्ड मांस, फिश किंवा भाज्यांसोबत खाण्यात वापरला जातो. मिंट सॉस हा आहारात एक वेगळा आणि ताजेतवाना स्वाद आणतो. आठ. पुदिन्याचे आईस्क्रीम किंवा गोड पदार्थ. पुदिन्याचा उपयोग करून मिंट फ्लेवर आईस्क्रीम किंवा चॉकलेट तयार केले जाते. मिंट फ्लेवर्ड गोड पदार्थ विशेषतः उन्हाळ्यात एक ताजेतवाना अनुभव देतात. नऊ. पुदिन्याचे पान डेकोरेशनसाठी. पुदिन्याची पाने विविध पदार्थांवर सजावटीसाठी वापरली जातात. बिर्याणी, पुलाव, सूप किंवा गोड पदार्थांवर ताज्या पुदिन्याची पाने घातल्यास त्यांचा स्वाद आणि आकर्षकता वाढते. दहा. पुदिन्याचे तेल किंवा अर्क. पुदिन्याचे तेल किंवा अर्क हा विविध प्रकारच्या तणाव कमी करणाऱ्या उपचारांमध्ये तसेच पचनाशी संबंधित औषधांमध्ये वापरला जातो. काही वेळा पुदिन्याचे अर्क पाण्यात मिसळून घेतल्यास पोटातील गॅस, अपचन कमी होते. हे सर्व पर्याय पुदिनाचा ताजेतवाना आणि औषधी गुणधर्म आहारात समाविष्ट करण्यासाठी उत्तम आहेत, जे आपल्या आरोग्याला फायदेशीर ठरतात. तर मित्रांनो, पुदिना ही फक्त एक साधी वनस्पती नाही, तर एक जादू आहे. त्याचं ताजेतवाना सुगंधाने तुमचे मन प्रसन्न होते आणि त्यांच्या चवीने तुमचे खाद्यपदार्थ चविष्ट होतात आणि त्याच्या औषधी गुणधर्मांमुळे तुमचे आरोग्य सुधारते. म्हणजेच एका झटक्यात चव, आरोग्य आणि ताजेपणा. पुदिन्याचा उपयोग तुम्ही अगदी वेगवेगळ्या प्रकारे करू शकता. चटणी, चहा, मोजिटो, स्मूदी आणि अगदी डेझर्टमध्ये सुद्धा. त्यामुळे पुदिन्याची ही हिरवी जादू तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात समाविष्ट करायलाच हवी. आणि हो, तुमच्या जेवणात थोडं टवटवीतपणा हवाय ना, तर पुदिन्याचा पर्याय नेहमी सोबत ठेवा. आणि जर तुम्ही अजून पुदिना उगवत नसाल तर वाट कसली बघताय? फक्त एक छोटं रोप घ्या आणि काही दिवसात तुम्हाला त्यांच्या ताज्या पुदिनाच्या पानांचा आनंद घेता येईल. यासाठी तुम्हाला कुठलाही मोठी बाग असण्याची गरज नाही, फक्त एक छोटीशी कुंडीही पुरेशी आहे. म्हणूनच पुदिन्याच्या ताज्या पानांसोबत तुमचं जीवन ताजेतवाने करा. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला का? आवडला तर कमेंट्समध्ये लिहा आणि तुमच्या आवडत्या पुदिन्याच्या रेसिपी शेअर करा. आणखी अशा ताज्या आणि मजेदार माहितीकरिता आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ लगेच मिळतील. तर मग ताजेतवाने राहा, पुदिना खा आणि आयुष्याचा आनंद घ्या. धन्यवाद.